केळघर येथे 17 फेब्रुवारी 2024 रोजी श्रमिक मुक्ती दल व बोंडारवाडी धरण कृती समितीच्या वतीने मौजे नांदगणे येथे झालेल्या बैठकीमध्ये आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर 21 फेब्रुवारी दुपारी ठीक 1 वाजता बैठक आयोजित करतो आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे विधानभवनमध्ये या बैठकीचे आज नियोजन झाले. या बैठकीत बोंडारवाडी धरण प्रकल्पाच्या मान्यतेसाठी तातडीने कार्यवाही करण्याबाबत माननीय दीपक कपूर सचिव जलसंपदा यांना निर्देश उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी देऊन संबंधितांना बरोबर कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कार्यालय पुणे येथे श्रमिक मुक्तीदल व बोंडारवाडी धरणकृती समिती बरोबर माननीय डॉक्टर भारत पाटणकर यांचे उपस्थितीत बैठक बोलावून तातडीने प्रशासकीय मान्यता देण्याबाबतच्या सर्व बाबी तपासून शासनाकडे पाठवण्याबाबत या बैठकीमध्ये ठरले आहे. ही बैठक 27 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न झाल्यानंतर बोंडारवाडी धरण कृती समितीतील 54 गावातील नागरिकांना योग्य ती माहिती कळवण्याकरिता बोंडारवाडी धरण कृती समितीने मार्चमध्ये एका मेळाव्याचे आयोजन करण्यात येईल. पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्याबाबत चर्चा व विचारविनिमय करण्यासाठी एकत्रित येण्याचे ठरविले आहे. याबाबत माहिती देत असताना डॉक्टर पाटणकर यांनी असे सांगितले की जर शासनाने याबाबत योग्य तो निर्णय घेतला नाही तर आपणास लढ्याबाबतची पुढील दिशा ठरवण्यासाठी आपल्या संघटनेच्या माध्यमातून सर्वांबरोबर चर्चा करू आणि या चर्चेसाठी माननीय आमदार श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाही निमंत्रित करण्यात येईल. विधान भवन येथे झालेल्या बैठकीस डॉक्टर भारत पाटणकर अध्यक्ष व संतोष होटल श्रमिक मुक्ती दल, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आदिनाथ ओंबळे, राजेंद्र शेठ धनावडे, वैभव ओंबळे, नारायण सुर्वे शेठ, नारायण धनावडे, बजरंग चौधरी, मारुती मोरे, सुरेश कासुर्डे, श्रीरंग बैलकर, जनार्दन मोरे, राजू जाधव, अशोक पाटे, जनार्दन मोरे, बोंडारवाडी धरण कृती समिती सक्रिय सदस्य व माननीय ज्ञानदेव रांजणे साहेब संचालक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सातारा, रामभाऊ शेलार, सागर धनावडे, बबन बेलोशे व मोहनराव कासुर्डे इत्यादी कार्यकर्ते सहभागी होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मुंबई.
विधान भवनामध्ये सातारा मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवेंद्रसिंह भोसले यांच्याबरोबर यांच्या पुढाकाराने एक बैठक उभ्या उभ्या झाली. ती बैठक उपमुख्यमंत्री तथा पाटबंधारे मंत्री फडणवीसजी यांच्याशी झाली. या बैठकीमध्ये बोंडारवाडी धरणाचा विषय होता, दुसरा कुठला विषय नव्हता. तर त्यामध्ये पहिलाच मुद्दा जो आला की त्याचे सर्वे रिपोर्ट्स आलेले आहेत आणि पुन्हा आचारसंहिता जर लागली तर ते सगळं काम लांबेल, तेव्हा त्याची जी प्रशासकीय मान्यता आहे ती ताबडतोबीनं लवकरात लवकर देण्यात यावी, कारण पुन्हा ती प्रशासकीय मान्यतेची प्रक्रिया लांबेल आणि मग धरण पुढचं जे काही आहे ते सुरू होणं सुद्धा लांबेल. आणि त्यामुळं ती आचारसंहिता येण्याच्या आधी प्रशासकीय मान्यता द्यावी, म्हणजेच लवकर द्यावी. तर ते त्यांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी प्रधान सचिव जलसंपदा यांना निर्देश दिले की आपण हे प्रशासकीय मान्यता देऊन टाकूया, म्हणजे पुन्हा त्या धरणाच्या कामाला काही अडथळा राहणार नाही. तर त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला की आम्ही प्रशासकीय मान्यता या धरणाला देतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आम्ही जो उपस्थित केलेला होता आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या बरोबरच्या मेळाव्यामध्ये आमच्या जो प्रश्न होता तो खरं म्हणजे मंत्रालयात होती, ती सुद्धा उपमुख्यमंत्री आणि पाटबंधारे मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी झालेली होती. तेव्हा त्यावेळेला असं ठरलं होतं की जे उचल पाणी आहे ते उचलताच येत नाही अशी उताराची परिस्थिती आहे, त्यामुळं त्यातलं जे उचल पाणी उचलू शकत नाही ते पाणी आणि हे एक TMC पाणी हे जे कृष्णाखोरे एक भाग याच्यामधलं आहे, असं 1.46 अशा पद्धतीनं ते पाणी त्या धरणाचं पाणी असेल आणि ते पाणी वरच अडवावं असा निर्णय झालेला असताना तो प्रत्यक्षात मिनिट्समध्ये आला नाही. तो आमचा मुद्दाही आमदारांनी त्या ठिकाणी मांडला की असं असं यांचं म्हणणं आहे, तर ते म्हणाले ठीक आहे, ते सुद्धा करून टाकू. आता प्रश्न असा आहे की आचारसंहिता कधी लागणार, काय लागणार आम्हाला माहीत नाही. त्यामुळं मग ही जी बैठक आहे या बैठकीच्या नंतर लगेचच महामंडळात बैठक लागावी अशी आमची अपेक्षा होती. त्या पद्धतीनं आम्ही तिथं बोललो आणि ही बैठक महामंडळातली तर लवकरात लवकर आम्ही लावण्याच्या दृष्टीनं चर्चा केलेली आहे. ही बैठक 27 तारखेला होणार अशा तऱ्हेची आजची स्थिती आहे. महामंडळात ती बैठक पुण्याला होईल आणि त्यामध्ये प्रशासकीय मान्यतेच्या नंतर पुढची जी प्रक्रिया आहे ती कशी करणार आहे ते, मग पुन्हा त्याचं इतिवृत्त जे आहे, मिनिट्स आहे, त्याच्या दुरुस्तीची प्रक्रिया कशी करणार आहे याच्याविषयी चर्चा करण्याचा त्यामध्ये अजेंडा असेल, विषयपत्रिका असेल. तेव्हा जनतेनं आतापर्यंत जो संघर्ष केलेला आहे आणि त्याला बाकीचा प्रतिसाद जो मिळालेला आहे, अलीकडच्या काळामध्ये तो प्रतिसाद हा गेल्या दीड एक वर्षामध्ये हा आमदारांचा सुद्धा राहिलेला आहे. त्यामुळं हा प्रतिसाद आम्ही काही नाकारत नाही. तेव्हा हे एकदा आता इथंपर्यंत आले तर आता हे पुढचं थांबता कामा नये, कामच सुरू झालं पाहिजे. अशा तऱ्हेच्या परिस्थितीकडे महामंडळच आता काम सुरू करू शकते आणि महामंडळात तसा निर्णय होईल अशी आमची अपेक्षा आहे.
सर्वे बसवतो सर्वे.
अरे तिथं वायबीच्या इथं काढू की.